ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
त्या गोळीबार प्रकरणातील तीन आरोपींना अटक. जामिनावर सुटलेल्या सराईत गुंडावर इमलीपाडा येथे विरोधी टोळीकडून दोन राऊंड गोळीबार केल्याची घटना दोन दिवसांपूर्वी उल्हासनगरमध्ये घडली होती. या गुन्ह्यातील तीन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. उल्हासनगर कॅम्प तीन मधील इमलीपाडा येथे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला सचिन उर्फ बाबूजी बहादूर करोतिया हा राहतो. काही महिन्यांपूर्वीच हा गुंड जेलमधून सुटून आला आहे. तो इमलीपाडातील गोगाजी मंदिराजवळ शुक्रवारी रात्री मित्राबरोबर उभा असताना तिथे मोटार सायकलवरून पाच ते सहा जणांची टोळी आली. यातील मोहित हिंदुजा याचा सचिन करोतिया याच्या भावाशी जुना वाद असल्याने या रागातून सचिनवर दोन राऊंड फायर केले आणि निघून गेले. तसेच झालेल्या गडबडीत मोहित याच्याकडून दोन राऊंड खाली पडले. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करीत तपास करण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश शेवाळे, महेश काळे, पोलीस अंमलदार सुभाष सूर्यवंशी, जितेंद्र चौधरी, प्रमोद जाधव, चंदुलाल शिंदे, किशोर काळे, प्रशांत धुळे, कृपाल शेकडे, निलेश नागरे, सुशांत हांडदेशमुख यांच्या पोलीस पथकाने सीसीटीव्ही आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे भिवंडी येथून ताब्यात घेतले. आरोपींना न्यायालयात हजर केले असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस कोठडीत त्याने घराशेजारी लपवलेले पिस्तूल मध्यवर्ती पोलिसांनी हस्तगत केले आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्याकडून. या आरोपींना अटक केल्यामुळे गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या आहेत.
दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी इमलीपाडा उल्हासनगर या ठिकाणी एक सराईत आरोपी सचिन करोदिया याच्यावरती चार इस्मानी त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फायर केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला, गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झाला होता सचिन करोदियाच्या तक्रारीनुसार. त्या तपासात असं निष्पन्न झालं की सचिन करोदिया याच्या भावाला याची येथील काही साथीदारांनी पूर्वी मारहाण केलेली होती आणि त्याच दिवशी एकवीस तारखेला संध्याकाळी साडेदहाच्या सुमारास येथील सराईत आरोपी मोहित हिंदुजा व त्याचे तीन साथीदार यांनी सचिन करोदियावरती जुन्या जुन्या वैमनस्यातून व तात्कालीन जी घटना घडली त्या कारणावरून फायर केलेला आहे. त्यातील आरोपी इथून फायर करून पळून गेले होते. त्या आरोपीला आमचे ए पी I काळे व टीम डी बी टीम यांनी माननीय वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिले होते की त्वरित आरोपी अटक झालेले पाहिजे. त्यानुसार चोवीस तासात आरोपी अटक केलेली आणि त्यांनी जे गुन्ह्यामध्ये वापरलेले हत्यार आहे ते हत्यार आम्ही जप्त केलेले आहे.
सर, या जे आरोपी पकडले त्यांची काय पार्श्वभूमी काय?
जे आरोपी आहेत त्यांच्यावरती त्यांनी जो मेन आरोपी आहे मोहित हिंदूजा याच्यावरती याच्या अगोदरसुद्धा दरोड्यासारखा एक गुन्हा गंभीर गुन्हा दाखल आहे.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या U T V Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.